पोलीस स्टेशनमध्ये नेमलेले अधिकारी व कर्मचारी हे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आहेत की लोकांना लुटण्यासाठी आहेत, असा प्रश्न आमदार Sangram jagtap यांनी विचारलाय. शहरातील कोतवाली व तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोऱ्या, दरोडे, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. पूर्वीच्या काळामध्ये पोलीस गस्त घालायचे, नागरिकांना भेटायचे, चौकात असणाऱ्या वहीवर नोंद करायचे. काही अनुचित घटना घडल्यानंतर तातडीने बीट मार्शल घटनास्थळी जायचे. मात्र आता पोलिसांची कुठलीही यंत्रणा राहिली नाही, त्यामुळे नागरिकांच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण झालाय. तरी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तातडीने लक्ष घालून घडलेल्या घटनांचा तपास तातडीने लावून गुन्हेगार व चोरांवर पोलिसांचा धाक निर्माण करावा, अशी मागणी आमदार Sangram jagtap यांनी केली. बुरुडगाव रोडवरील साईनगर भागात होणाऱ्या चोरांचा व दरोड्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार Sangram jagtap, माजी महापौर गणेश भोसले, प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, डॉक्टर महेश वीर, राजेश भंडारी, आदेश चंगेडिया, योगेश चंगेडिया, राजेंद्र बलदोटा, सतीश देसरडा, राजेंद्र मुथा, बाबूशेठ बोरा, संजय राका, डॉक्टर मुकुंद खासे, संदेश कटारिया, पंकज पटेल, समीर मुथा, रवींद्र शोलोत, अभय लुनिया आदींसह नागरिक उपस्थित होते. आमदार Sangram jagtap यापुढे म्हणाले की शहर पूर्वी 11 वाजता बंद केले जायचे, मात्र आता नाईटला परवानगी दिली काय, असा प्रश्न आम्हाला पडला आहे. रात्री 3 ते 4 वाजेपर्यंत शहरांमध्ये वर्दळ दिसते. काही वेगळ्या विचाराचे लोक बसस्थानकावर फिरत असतात. त्यांचे काय काम असते? हे कुठल्या तरी वेगळ्या भागात राहत असतात. हे खरे दरोडेखोर आहेत. पोलिसांनी त्यांच्या गाडींचे कागदपत्र तपासले पाहिजेत. बिगर नंबर प्लेटच्या गाड्यांवर फिरत असतात. पोलिसांनी यांना तपासले पाहिजे. शहरात गस्त वाढली पाहिजे. जे पोलीस स्टेशनचे प्रमुख अधिकारी आहेत यांच्या भोवताली जे कर्मचारी गोळा झाले आहेत ते फक्त अवैध धंद्याशी संपर्क असणारे लोक आहेत. यांचे पुरावे आमच्याकडे आहेत. PI लोकांना जेवायला घेऊन जातात आणि तिथे डिलिंग करतात, अशी माहिती पोलीस अधीक्षकांना सांगितली असून त्या कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. त्यांच्या त्या ठिकाणाहून बदली करणे गरजेचे असून कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दराडे व तोफखाना पोलीस स्टेशनचे PI कोकरे यांच्या बाजूने असणारा कर्मचारी वर्ग हा तडजोडी करणार आहे. यांचे शहरात मोठे रॅकेट असून हे फक्त पैसे गोळा करण्यासाठी फिरतात. मात्र चोऱ्या करणारे, दरोडे घालणारे, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र वर पळवणारे यांच्यावर पायबंद घालणे आवश्यक आहे. साईनगर परिसरातील योगेश चेंगेडिया यांच्या घरी दरोडा घातल्यानंतर तयारीत असणाऱ्या चोरांना नागरिकांच्या सतर्कतेमुळे पळून जावे लागले. यामध्ये कुठलेही पोलिसांचे योगदान नाही. पोलीस उलट तासभराने आले. पोलीस अधिकारी व कर्मचारी गँगवर कारवाई करण्याची मागणी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे केली आहे. जर अधीक्षकांनी कारवाई केली नाही तर लोकशाही मार्गाने राज्य शासनाकडे तक्रार करावी लागेल. पोलीस स्टेशनमध्ये नेमलेले अधिकारी व कर्मचारी नागरिकांच्या संरक्षणासाठी आहेत की लोकांना लुटण्यासाठी आहेत, हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये निर्माण झालाय. कापड बाजारातील दुकाने खाली करण्याकरता लोक येतात, त्याची तोडफोड करण्याचे काम पोलीस स्टेशनमध्ये होते. तोडजोड करणारी गँग पोलिसांची तयारी झाली आहे. यांच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. जिल्ह्यामध्ये व शहरामध्ये हे काय चालले आहे, या पोलिसांवर कोणाचा धाक आहे की नाही हे सुद्धा तपासणीची वेळ आपल्यावर आली आहे. घडलेल्या घटनांचा तपास पूर्ण होत नसेल, पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे. ते न स्वीकारल्यास दिवसभर कलेक्शन करण्यास पोलीस व्यस्त आहे. या घटना शासनाच्या निदर्शनास आणून द्याव्या लागतील, असे मत आमदार Sangram jagtap यांनी व्यक्त केले.
महिन्यापासून ते एक मोठे दरोड्याचे चोऱ्यांचे प्रयत्न होत आहेत. याच्या अगोदर पण एक मोठा चोरी झाली आणि त्याच्यानंतर एक 2-3 दिवसापूर्वी योगेश चंगेडिया यांच्याकडे पण मोठा दरोडा झाला. परंतु योगायोगाने तो सर्वांच्या सतर्कतेमुळे, नागरिकांच्या सतर्कतेमुळे ते चोर पळून गेले. परंतु यास आळा घालण्यासाठी आणि कायमस्वरूपी बंदोबस्त करून त्याची चांगली चौकशी होण्यासाठी माननीय अध्यक्ष साहेब यांना आज निवेदन दिलं आणि अध्यक्ष साहेबांनी यांनी त्याबद्दलची सर्व दक्षता घेऊन मी स्वतः तिथे चक्कर मारतो आणि तिथलं कायमस्वरूपीचं जे आहे ते सगळं डिटेक्ट करून मी त्याची काळजी घेतो असे सगळ्यांना आश्वासन दिलं.
रात्री जी आमच्याकडे साईनगरमध्ये घटना झाली, दरोड्याचा प्रयत्न झाला, त्या संदर्भात माननीय SP साहेबांना भेटून मी निवेदन देऊन या विषयाचा गांभीर्याने लक्ष देऊन या विषयाचा शहानिशा काढावा, आमदार साहेबांनीही त्यांना आपला वेळ देऊन या विषयाचं डिटेक्शन करावं ही विनंती आणि आग्रह SP साहेबांसमोर केला आणि त्याला प्रतिसाद म्हणून SP साहेबांनी आश्वासन दिलं आहे की याचा लवकरात लवकर याचं डिटेक्शन करून निष्कर्ष काढून देतो आणि ह्या परिसरातील नागरिकांना पुढे असा काही त्रास होणार नाही याची दक्षता आणि काळजीपूर्वक काम करून देतो असं आश्वासन दिलं आहे. त्याबद्दल आपले लोकप्रिय आमदार Sangram भैया Jagtap, SP sir, Ola sir, Ganesh Bhosale साहेब नगरसेवक आणि संजू चोपडा, प्रकाश भागानगरे साहेब आणि सर्व आमचे साईनगरचे कमीत कमी 40-45 रहिवासी होते, या सर्वांचे माझ्या वैयक्तिक धन्यवाद करतो आणि आमच्या साईनगरच्या वतीने सर्व SP साहेब, सर्व आमदार साहेब यांच्या सर्वांचे धन्यवाद.
अहिल्यानगर शहरामध्ये दोन्ही पोलीस स्टेशन हद्दी असतील, कोतवाली असो किंवा तोफखाना पोलीस स्टेशन असो, या हद्दींमध्ये सातत्याने काही वेगवेगळ्या प्रकारे दरोड्याचा प्रयत्न असेल, काही दरोडेसुद्धा झालेले आहेत. पण याच्यामध्ये पोलीसचं रात्रीचं जे गस्त असतात ते पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक भागामध्ये कुठेतरी पोलीस रात्रीच्या वेळेत फिरायची, तिथं रजिस्टर असायचं, काही कॉलन्या असतील, काही सोसायट्या असतील, काही एखादा चौक असेल आणि तिथं नोंद करायची, आम्ही या चौकमध्ये येऊन गेलो. पण आता अलीकडच्या काळामध्ये तसं कुठेही पाहायला मिळत नाही. तर बीट मार्शल ही एक वेगळी यंत्रणा पोलीस खात्याकडनं चालवली जायची शहरामध्ये. ती संध्याकाळी 5-6 नंतर जेव्हा आमच्या माता भगिनी बाजारपेठेमध्ये जात असतील, कुठं कुणी एखाद्या विरंगुळा म्हणून एखाद्या उद्यानामध्ये जात असेल किंवा कुणी संध्याकाळच्या वेळेला फिरायला जात असेल तर त्यावेळेला देखील पोलिसांची एक बीट मार्शल यंत्रणा असायची की जर कुठलाही अनुचित प्रकार झाला, महिला भगिनी छेडछाड झाली किंवा जर कुठलं चेन स्नॅचिंग झालं तर लगेच ते पथक त्या ठिकाणी जायचं. आणि अलीकडच्या काळामध्ये ते देखील आपल्याला कुठं तसं बीट मार्शल पथक आपल्याला फिरत असताना पाहायला मिळत नाही. आणि म्हणून कुठंतरी आज पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही सांगितलं की एकदा तुम्ही जसं आज आपण पाहतो की काही वेळेला आपण ऐकलं जायचं की रात्री 11ला बंद केलं जातं, पण आता नाईटला परवानगी दिली का हे सुद्धा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे की रात्री 3-3 वाजल्यापर्यंत, 4-4 वाजल्यापर्यंत शहरामध्ये वर्दळ दिसती. काही वेगळ्या विचाराचे लोक रात्रीचे 3-3 वाजता स्टँडवर फिरतात. तारकपूर स्टँड असेल, पुणा बस स्टँड असेल, मायवडा बस स्टँड असेल, हे काही वेगळ्या विचाराचे लोक आहेत. त्यांचं काय काम असतं रात्री 3-3 वाजता स्टँडवरती? हे कुठल्या तरी वेगळ्या भागामध्ये राहतात, स्टँडवरती कशा करता येतात? हे सगळे दरोडेखोर लोक आहेत, यांना पोलिसांनी उचललं पाहिजे, यांच्या गाड्याचे कागदपत्र तपासले पाहिजे. त्या गाड्या कुठल्या आहेत, हे बिगर नंबरच्या गाड्या असतात, 3-3 4-4 जण या गाडीवर फिरतात आणि ते ओळखू येत नाहीत. कॅमेरा दाड्यावाले लोक असतात, ते ओळखू येत नाहीत कोण हा मनुष्य आहे. त्यामुळे या लोकांचे तपासणी झाले पाहिजे, पोलिसांनी ती गस्त वाढवली पाहिजे. आणि दोन्ही पोलीस स्टेशनचे जे प्रमुख अधिकारी आहेत यांच्या भोवतानी जे काही कर्मचारी गोळा झाले आहेत हे फक्त अवैध धंद्याशी संपर्क असणारे लोक आहेत. यांचे वेगवेगळे पुरावे आमच्याकडे आहेत. ते PIला कुठेतरी जेवायला घेऊन जातात आणि तिथं लोकांच्या डिलिंग करतात. त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही सांगितलं की ह्यांच्या देखील तुम्ही जर यांच्यावर कारवाई नाही केली, यांच्या बदल्या नाही केल्या तर यांच्या विरोधामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारे कोणाचा टार्गेट नाही, पण इथं हे वेगळ्या प्रकारचे काही संबंध प्रस्थापित करण्याचं काम ते कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक दराडे साहेब असतील किंवा तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक कोकरे साहेब असतील, हे दोघांच्या बाबतीमध्ये फक्त त्यांच्या बाजूने जो कर्मचारी वर्ग आहे हा सगळा एक वेगळ्या काहीतरी आर्थिक तडजोडी करणारा वर्ग निर्माण झाला आहे. आणि त्याच्यातनं आज आमच्या साईनगर सारखा परिसर असेल, बुडगाव रोडचा परिसर असेल, सावेडी भागातला परिसर असेल, नागापूर बोलेगावचा परिसर, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे वेगवेगळे रॅकेट हे तयार झालेत. आणि पोलीस याच्याकडे हे कर्मचारी जे फक्त कलेक्शनवरती फिरतायत तर यांनी कुठेतरी हे चोऱ्या करणारे, चेन स्नॅचिंग करणारे, दरोड्याचा प्रयत्न करणारे जे प्रकार आहेत याच्यावरती कुठेतरी आज बंधन घालण्याची आवश्यकता आहे. म्हणून गेल्या काही महिन्यापूर्वी आपण जर पाहिलं तर साईनगर भागामध्ये सेलोतांच्या घरी दरोडा झाला. आज परवा दिवशी आपण जर पाहिलं तर चेंगड्यांच्या घरी तिथं दरोड्याचा प्रयत्न करण्याकरता काही दरोडेखोर आले, पण सुदैवानं ज्यावेळेला त्यांना जाग आली तर त्यांनी लगेचच इतर सहकाऱ्यांना फोन केला, रात्रीच्या वेळेला फोन केला, तिथं नागरिक जमा झाले आणि दरोडेखोरांनी जी गाडी चारचाकी गाडी तिथं आणली तिथे सोडून त्यांना पळ काढावा लागला. फक्त नागरिकांना सतर्क, पण याच्यामध्ये कुठल्याही पोलिसाचं योगदान ते दरोडेखोर पळून लावण्यामध्ये नव्हतं. पोलीस तिथं तासभराने आले आणि ह्या लोकांना स्वतःचा जीव वाचवा लागला. म्हणून अशा प्रकारे हे पोलीस अधिकाऱ्यांवरती देखील आणि यांच्या ज्या पोलीस लोकांच्या ज्या गँग तयार झाल्यात यांच्यावर कुठेतरी कठोर कारवाई करण्याची मागणी आज पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांच्याकडे मी केलेली आहे. जर राकेश ओला साहेबांनी जर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची जर बदली केली नाही, कारवाई केली नाही, तर त्यांच्या विरोधामध्ये लोकशाही मार्गाने कुठलं तरी आंदोलन आम्हाला उभारावं लागेल. राज्य सरकारकडं यांच्या लेखी स्वरूपात तक्रारी करावं लागेल. त्यामुळं पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेबांनी आमची विनंती मान्य करावी. हे जे काही निरीक्षक या ठिकाणी नेमलेले आहेत हे लोकांच्या संरक्षणाकरता नेमलेत का इतर रस्त्याने लुटमार करायकरता नेमलेत, याचा देखील प्रश्न आज जनतेच्या मनामध्ये हा निर्माण झालेला आहे. त्यामुळं यांनी आज कापड बाजारसारख्या परिसरामध्ये तिथं कुठेतरी दुकान खाली करण्याकरता तिथं काही येतात लोक, दुकान खाली करतात, बाजारपेठेमध्ये एवढा प्रकार करतो, पण त्यांची तडजोड सुद्धा करण्याचं काम पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये केलं. म्हणजे हे कोणी तडजोड करणारी गँग ही जी पोलिसांची तयार झालेली आहे, तर याच्यामध्ये कुठेतरी या सगळ्या लोकांवरती कारवाई करण्याची आवश्यकता आहे. जे ज्यांना कन्व्हिक्शन कोर्टाने लावलंय तशा प्रकारचे पोलीस कर्मचारी स्टेटस सुद्धा त्यांचे लावतात, त्याच्यावर सुद्धा पोलीस काही कारवाई करत नाही. म्हणजे हे चाललंय काय जिल्ह्यामध्ये, ते शहरामध्ये काय चाललंय, पोलिसांवर कोणाचा धाक आहे की नाही, हे सुद्धा आता तपासण्याची वेळ आपल्याला आलेली आहे. त्यामुळं असा जर प्रकार, चंगड्यांसारखा जर प्रकार, शिरोदांसारखा प्रकार, मनोजांच्या घरून चोरी गेली, फुटेज दिले, पण जर फुटेज देऊन जर सापडत नसतील तर पोलिसांना सुद्धा तुम्हाला सांगतो की हा त्यांच्या समोर एक फार मोठं आव्हान आहे. पण हे आव्हान न स्वीकारता ते फक्त दिवसभर कलेक्शनच्या मागे फिरतात, हे आम्हाला निदर्शनास आता कुठेतरी शासनाच्या देखील आणून द्यावं लागणार.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.